नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र CET सेलच्या वेबसाईटवर नीट UG 2025च्या स्टेट कोट्याच्या काउन्सिलिंग प्रक्रियेचे फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू आहे. या दरम्यान CET सेलनी काल रात्री दोन महत्त्वाच्या नोटीस प्रकाशित केलेल्या आहेत. त्या नोटीस नेमक्या काय आहेत याबद्दल डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळवायचे असेल तर श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं कट ऑफ मंत्रा ॲप आहे. त्या ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थी Online Paid Counselling सुद्धा जॉईन होऊ शकतात. Online Paid Counselling घेतलेल्या विद्यार्थ्यांना रेग्युलर आपण झूमद्वारे गायडन्स त्या ठिकाणी करतो आहोत. मुख्य विषयाकडे येऊयात. CET सेलची ही ऑफिशियल वेबसाईट आहे. याच्यावर काही महत्त्वाच्या नोटिसेस आलेल्या आहेत. नोटिसेस नेमक्या काय आहेत ते पाहूयात. आपल्यासाठीचा जो टॅब आहे तो नीट UGचा टॅब आहे. दोन आहेत, एक नोटीस नंबर 3, नोटीस नंबर 4. पहिलं 3 पाहूयात. नोटीस नंबर 3 त्यांनी काय दिलेली आहे. ही जी नोटीस आहे ती EWSच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. All candidates applying under the economically weaker section म्हणजेच EWS category are hereby informed to upload valid EWS certificate in state format only. म्हणजेच महाराष्ट्र शासनाचा EWS सर्टिफिकेटचा स्टेटचा जो फॉर्मॅट आहे तोच फॉर्मॅट तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्याचबरोबर ॲडमिशनसाठी तो वापरायचा आहे. दोन प्रकारचे EWS certificate आहेत. एक सेंट्रल EWS certificate असतं आणि एक स्टेट EWS certificate असतं. तर महाराष्ट्र स्टेट कोट्याच्या ॲडमिशन प्रोसेससाठी विद्यार्थ्यांना स्टेट कोट्याचा जो काही फॉर्मॅट आहे EWS सर्टिफिकेटचा तो वापरायचा आहे. आता ह्या दोन्हीतला डिफरन्स कसा ओळखावा यासाठीचा संपूर्ण डिटेल ब्लॉग जो आहे तो आपण आपल्या ॲपमध्ये विद्यार्थ्यांना आज देणार आहोत. त्या ठिकाणी तुम्ही वाचू शकता. त्याचबरोबर जे विद्यार्थी पेड मेंबर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आहेत, व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा त्याची लिंक आपण सबमिट करणार आहोत. त्याच्यानंतर पुढं सांगितलेलं आहे की बाकी इतर कुठल्याही कॅटेगरीचा लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्याला EWSचा लाभ त्या ठिकाणी घेता येणार नाही. अशा प्रकारचं क्लॅरिफिकेशन या नोटीसद्वारे CET सेलनी दिलेलं आहे. फक्त जे विद्यार्थी EWS मध्ये आहेत त्यांनी कन्फर्म करायचं आहे की आपल्याकडचं जे EWS certificate आहे ते स्टेट फॉर्मॅटचं असणं गरजेचं आहे स्टेट कोट्यासाठी. ऑल इंडिया कोट्यासाठी तुम्ही सेंट्रलचं EWS वापरू शकता, परंतु स्टेटसाठी स्टेट फॉर्मॅटमध्ये जे काही EWS certificate आहे, महाराष्ट्र शासनाचं EWS certificate, ते विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी वापरायचं आहे. आणि बाकी जे विद्यार्थी SC, ST, OBC, VJ, NT, त्याच्यानंतर SCBC, SBC या कॅटेगरीचा फायदा घेत आहेत फॉर्म भरताना, त्यांना EWSचा फायदा घेता येणार नाही असं त्या नोटीसमध्ये सांगितलेलं आहे. ही झाली पहिली नोटीस. दुसरी महत्त्वाची नोटीस काय आलेली आहे ते सुद्धा पाहूया. Notice number 4, clarification regarding APAAR ID.
बऱ्याचशा विद्यार्थ्यांना प्रश्न होता की अपार ID ॲडमिशनसाठी कंपल्सरी आहे का, फॉर्ममध्ये अपार ID विचारलेला आहे, ते मॅन्डेटरी आहे का? त्याच्यावर क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की NEET UG registration form, it is made clear that providing APAAR ID is purely voluntary and not mandatory. म्हणजेच हे विद्यार्थ्यांच्या इच्छेवर आहे. जर विद्यार्थ्यांकडे असेल तर विद्यार्थी देऊ शकतो, नसेल तर अपार ID compulsory किंवा मॅन्डेटरी नसल्याचं CET सेलनी हे क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे. या दोन महत्त्वाच्या नोटीस या संपूर्ण रजिस्ट्रेशन प्रोसेस चालू असताना CET सेलनी दिलेल्या आहेत. बाकी EWSचा जो प्रश्न आहे, EWSचं स्टेट फॉर्मॅट आणि सेंट्रलचं फॉर्मॅट याविषयी डिटेल ब्लॉग तुम्हाला आमच्या ॲपमध्ये वाचायला मिळेल. ॲप डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही ॲप डाउनलोड करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये पेड काउन्सिलिंग कोर्ससुद्धा आहे, त्या ठिकाणी जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही तो जॉईनसुद्धा करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.